ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल एक गावठी कट्ट्याची कारवाई केली गेली. या संदर्भात सविस्तर कारवाई कशी झाली, कुठं झाली?
काल दिनांक 10/1/2024 रोजी आमच्या पोस्टेचे पोहे का शमाकांत बोरसे हे वॉरंट बजावणी कामी कर्जन हद्दीमध्ये होते. त्यावेळेस त्यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की वैजापूरकडून एक इसम गावठी कट्टा घेऊन येत आहे. त्यावरून त्यांनी बोराजंटी फॉरेस्ट विभागाच्या त्या नाक्यावर नाकाबंदी केली. पंचासमक्ष त्यांना एक पिस्टल आणि दोन जिवंत काडतूस मिळालेले आहेत. आपल्या पोलीस स्टेशनला 06/2024 आर्म ॲक्ट 325 725 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. आरोपी अटक आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, हे जे मुद्देमाल जो जप्त केला हा कितीचा आहे?
हा मुद्देमाल 30,000 रुपयाचा गावठी पिस्टल आणि 1,000 रुपयाचे ते काडतूस असे 31,000 रुपयाचा माल जप्त आहे.
सदर आरोपी हा कुठला आणि कुठं घेऊन जात होता, काही तपासलं?
हा, ते तपास चालू आहे त्याचा.